नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूरवाडी येथे आलेलो आहोत आणि सोलापूरवाडीमध्ये आपण हनुमंत गावडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर तुमच्या या फुलावरून लक्षात आलंच असेल की हे शेत आहे, हे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे आणि इथे चांगल्या अशा प्रकारची ड्रॅगनफ्रुटची शेती त्यांनी केलेली आहे. आणि इथे जर आपण पाहिलं तर ह्या ड्रॅगन फ्रूटमध्ये यांच्या शेतामध्ये एक वेगळ्या प्रकारचं फळ तुम्हाला इथे पाहायला मिळेल की जे पिवळ्या रंगाचं ड्रॅगनफ्रुट आहे. या पिवळ्या रंगाच्या ड्रॅगन फ्रूटचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर भाव मिळतो. आणि आपण जर पाहिलं तर हे सगळं जे ड्रॅगन फ्रूटचं माझ्या पाठीमागं वगैरे तुम्हाला ही सगळी शेती दिसते, तर अतिशय चांगल्या प्रकारची ड्रॅगनफ्रुटची शेती त्यांनी इथे केलेली आहे. या ड्रॅगन फ्रूटचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे पूर्वी निवडुंग नावाची वनस्पती असायची, त्या निवडुंगासारखीच ही वनस्पती आहे आणि कांडे निवडुंग आणि फड्या निवडुंग असे निवडुंगाचे प्रकार होते. तर त्यातला हा कांड्या निवडुंगातला हा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. पण त्या त्या निवडुंगाचं जे फळ असायचं त्याला खूप काटे असायचे, परंतु हे अत्याधुनिक अशा प्रकारचं ज्याच्यावर रिसर्च केलेलं अशा प्रकारचं हे फळ आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि या शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जर पाहिलं तर संपूर्ण माळरानावर ही शेती यांनी फुलवलेली आहे की आजूबाजूला जर पाहिलं तर कमी पावसाचा हा भाग आहे की जिथे बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी म्हणजे साधारणतः 666 मिलीमीटर पूर्ण पावसाळ्यामध्ये वर्षभरात इतका पाऊस होतो. आणि या कमी पावसाच्या शेतीमध्ये मग कुठलं पीक घेतलं पाहिजे याचा त्यांनी एकदम प्रॉपरपणे अभ्यास केला. या जमिनीचा जो पोत आहे, त्याचबरोबर मृदा परीक्षण जे आहे आणि या भागामध्ये कुठलं पीक आपल्याला जास्त उत्पन्न देऊ शकतं याचा विचार त्यांनी केला आणि त्यांनी या ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर इथे मोठ्या प्रमाणात त्यांनी ज्याला आपण बंपर क्रॉप असं म्हणतो, हे बंपर क्रॉप त्यांनी या ड्रॅगन फ्रूटचं घेतलेलं आहे आणि यामधून त्यांना उत्पन्नही बंपर अशा प्रकारचं मिळणार आहे. त्यामुळे कधी जर तुम्हाला असं वाटलं ड्रॅगनफ्रुट जे आहे ते कसं असतं, काय असतं, आणि यांनी हे जी फळ आहे हे फळ ते एक्सपोर्ट करतात. एक्सपोर्ट म्हणजे परदेशामध्ये नाही तर देशातल्याच इतर राज्यामध्ये हे फळ त्यांचं जाणार आहे. त्यांनी आता याची तोडणी केलेली आहे आणि बऱ्यापैकी याला फळ लाभलेलं असल्यामुळं त्यांना याचा भरपूर अशा प्रकारचा फायदा होईल आणि बंपर अशा प्रकारचं उत्पन्न होईल. तर अशाच प्रकारची शेती आणि शेतीचे प्रयोग जर बघायचे असतील तर तुम्ही आमच्या या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.